सिद्धार्थ आणि अमृता सिद्धार्थच्या कॅबिनमध्ये येतात. कॅबिनमध्ये त्या दोघांशिवाय कोणीही नव्हतं आणि सध्या कोणालाही येण्याची परवानगी नव्हती. कॅबिनचा दरवाजा बंद केल्यानंतर सिद्धार्थ अमृताला तिथेच बाहूमध्ये भरून घेतो आणि ते लोक कॅबिनच्या प्रत्येक कोपऱ्यामध्ये आपल्या प्रेमाचा सुगंध, महक पसरवत राहतात. अखेरीस त्या लोकांचा संबंध सोफ्यावर येऊन संपतो. दोघांचेही श्वास फुललेले होते आणि खूपच जास्त घामही आला होता. दोघांचेही कपडे खूपच विस्कटलेले होऊन गेले होते. अमृता जोरदार हसत म्हणाली, काय गोष्ट आहे, आजकाल खूप बोल्ड हरकती करत आहेस. सिद्धार्थ जो अमृताच्या छातीवर डोके ठेवून होता तोही जोरजोराने श्वास घेत बोलला, मला माहीत नाही, पण जेव्हाही मी तुला पाहतो तर माझ्यामध्ये आग लागून जाते, जिला विझवण्यासाठी मला तुझ्या जवळ यावं लागतं. हे काय केलं आहे तू माझ्यासोबत? काय तुला काही काळा जादू येतो? सिद्धार्थचं बोलणं ऐकून अमृता हसू लागते. हो येतो तर, तोच तर केला आहे मी तुझ्यावर. आता तू पूर्णपणे माझ्या ताब्यात आहेस सिद्धार्थ देशमुख. सिद्धार्थ डोके उचलून अमृताच्या डोळ्यात पाहत बोलला, मला खरोखरच इच्छा आहे की मी आयुष्यभर तुझ्या ताब्यात राहावं. माहीत नाही का तुझ्या बाहूमध्ये दूर जाण्याची इच्छा होत नाही. आपण दोघे एकमेकांसाठी नाही आहोत, पण तरीही माहिती नाही मला काहीही चुकीचं वाटत नाही. सर्व बरोबर वाटतं. तुझ्या जवळ येणं, आपल्यामध्ये हे सर्व काही सर्व बरोबर वाटतं. अमृता हसते आणि सिद्धार्थच्या कपाळाला चुंबन करून घेते. सर्व बरोबर आहे सिद्धार्थ, माझ्यावर विश्वास ठेव. Oh, I love you Amruta. त्यानंतर सिद्धार्थ पुन्हा आपल्या डोक्याला अमृताच्या छातीत लपवून घेतो. सिद्धार्थच्या केसांमध्ये बोटे फिरवत अमृता विचारात गुंतून जाते. सर्व बरोबर आहे सिद्धार्थ, आपल्या दोघांमध्ये. आपण माहीत नाही तुला ही गोष्ट कधी आठवेल, आठवेल की नाही. I love you. माहीत नाही कधी मी खुशीला तुझ्याशी भेटवू शकेन. आपल्या वडिलांना भेटून ती खूप आनंदी होईल आणि तूही तिला भेटून. बस लवकरच तो दिवस येऊन जावा. पण त्यासाठी आता हे सर्व आपल्यामध्ये दररोज होणं खूप आवश्यक आहे, जे मला करावंच लागेल. जवळजवळ एक महिना जाऊन जातो. आता खरोखरच सिद्धार्थ आणि अमृताच्या मध्ये हे सर्व काही रोज रोज होऊ लागलं होतं. सिद्धार्थ आणि आकांक्षाचे खूप भांडण होऊ लागले होते. आकांक्षा नेहमी सिद्धार्थचा मोबाईल फोन तपासण्याचा प्रयत्न करी, ज्याला पाहून सिद्धार्थ तिच्यावर भडकत होता. कितीक वेळा तर तो घर सोडून चालल्या जाई. माहीत नाही कितीक रात्री तो अमृताच्या घरी तिच्या पलंगावर तिच्या बाहूमध्ये घालवत होता. अमृताच्या बाहूमध्ये येऊन जसं तो सर्व काही विसरून जाई. सर्व जगाची काळजी, सर्व तणाव विसरून जाई आणि त्याला खूप शांततेची झोप येई. एक सकाळी अमृता शांतपणे आपल्या पलंगावर झोपली होती. तिची झोप उडते. तिला अजीबशी भावना होऊ लागते. ती उठून बसून जाते आणि आपल्या छातीला चोळू लागते. हे काय होत आहे माझ्यासोबत? ही अजीबशी अस्वस्थता का होत आहे मला? झोपतानाही माझं डोकं फिरत आहे आणि हे माझं मन का ढवळत आहे? Oh my God! तेव्हाच अचानक अमृताला काहीतरी जाणवतं. एक मिनिट ती फटकन पलंगावरून उभी होते आणि ड्रॉवरमधून एक पाकिट काढून बाथरूममध्ये धावत जाते. पुढच्या क्षणी अमृता बाथरूममधून बाहेर निघते तर तिच्या चेहऱ्यावर आश्चर्यचकित भाव होते आणि पुन्हा ती लगेच बदलून खूप आनंद आणि उत्साहाचे होऊन जातात. तिच्या हातात प्रेग्नेन्सी किट होती, ज्यात दोन गुलाबी रेषा हे दाखवत होत्या की ती गर्भवती होऊन गेली आहे. अमृता गर्भवती झाली आहे ही खरोखरच तिच्यासाठी खूप मोठी बातमी होती. खूप मोठी बातमी. Oh my God, oh my God, oh my God, अखेरीस MiGarbhavati आहे. होय, आता माझ्या खुशीचा जीव वाचेल. आता ती वाचेल. ओ my God, मी खूप आनंदी आहे. आत्ताच अभिषेकला ही गोष्ट सांगते. अमृता खूप आनंदी होती की अखेरीस तिची इतक्या दिवसाची कोशिश पूर्ण झाली आणि ती गर्भवती झाली. आता लवकरच ती खुशीचा जीव वाचवू शकते. अमृता आपला फोन शोधते तर तिला टेबलवर ठेवलेला दिसून येतो. ती धावत आपल्या फोनजवळ जाते तर पाहते की तिच्या फोनमध्ये अभिषेकचे खूप सारे मिस कॉल आलेले होते, ज्याला पाहून ती हैराण होती. फोन सायलेंटवर होता म्हणून ती ऐकू शकली नाही अभिषेकचे इतके सारे मिस कॉल. अमृता लगेच अभिषेकला कॉल बॅक करते. हॅलो अभिषेक, काय झालं तुला? इतके सारे मिस कॉल का the less? अभिषेक अमृताला बोलला, अमृता, तू माझा फोन का उचलत नव्हतीस? कुठे आहेस तू? अमृता आपल्या डोक्यावर चपळाईने हात मारत म्हणाली, I am sorry, माझा फोन सायलेंटवर होता म्हणून मी उचलू शकली नाही. अच्छा ऐक अभिषेक, मला तुला एक खूप महत्त्वाची बातमी सांगायची आहे. तुला माहिती आहे MiGarbhavati आहे. अखेरीस मी ते केलं. तुला माहिती नाही अभिषेक की मी किती जास्त आनंदी आहे. आता अखेरीस आपल्या खुशीचा जीव वाचेल आणि तिला एक भाऊ किंवा बहीण मिळून जाईल. ओ my God, बस लवकरच हे काम होऊन जावं. त्यानंतर आपण लोक सिद्धार्थसोबत एक नवीन आयुष्य सुरू करू आणि सोबतच आकांक्षा आणि शुभांगीचं भांडंही फोडू. तेव्हाच तिला अभिषेकच्या तोंडातून काही अशी बातमी ऐकू येते जिला ऐकून अमृताचे डोळे फाटून जातात आणि मन घाबरून उछळू लागते. अमृता, खुशी गायब झाली आहे. एकदमच अभिषेकच्या तोंडातून बातमी ऐकून अमृता बर्फासारखी थिजून जाते. तिला समजत नाही की ती कसं प्रतिक्रिया करेल. अभिषेक आपलं बोलणं चालू ठेवत बोलला, ती हॉस्पिटलमध्ये नाहीये अमृता. आज जेव्हा मी तिला पाहण्यासाठी आलो तर ती तिथे नव्हती. माहिती नाही तिला कोण घेऊन गेलं. माहिती नाही ती यावेळी कुठे आहे. पण रुग्णालयातून गायब झाली आहे. मी आत्ताच रस्त्यावर आहे. तुझ्या घरी येत आहे. तू माझी वाट पहा. अमृताच्या हातून फोन खाली पडतो आणि ती गुडघ्यावर जमिनीवर बसते. तिला आतापर्यंत तिच्या कानावर विश्वास बसत नव्हता की तिने काय ऐकलंय. अजूनही तिच्या कानामध्ये अभिषेकचं बोलणं घुमत होतं. खुशी गायब झाली आहे. खुशी गायब झाली आहे. ती रुग्णालयात नाहीये. अमृताच्या डोळ्यातून अश्रू येतात आणि तिचं हृदय जसं धडकणंच बंद करतं. अमृता थरथरत्या आवाजात म्हणाली, खुशी, माझी खुशी, माझी खुशी कुठे गेली? माझी खुशी कुठे गेली? तेव्हाच अभिषेक अमृताच्या घरी पोहोचतो. तो धावत धावत आत जातो. त्याच्या आत येताच अमृता धावत अभिषेक जवळ येते. तिचे डोळे अश्रूंनी भरलेले होते. ती अभिषेकची कॉलर पकडून म्हणाली, अभिषेक, माझी मुलगी कुठे आहे? माझी खुशी कुठे आहे? कुठे गेली ती? अमृताची अस्वस्थता खूप खराब झाली होती. अभिषेक अमृताला बोलला, मला माहीत नाही अमृता. आज जेव्हा मी खुशीला पाहण्यासाठी गेलो तर ती मला तिथे भेटलीच नाही. अमृता रागाने ओरडून म्हणाली, असं कसं नाही भेटली?
असं कसं माझी खुशी रुग्णालयातून गायब होऊ शकते? तू कोणाला काहीच विचारलं नाही? डॉक्टरने काही म्हटलं? तू तिथे CCTV तपासले नाहीत? अभिषेकने अमृताच्या खांद्याला आपल्या हातात घेतलं आणि म्हणाला, अमृता, तुला काय वाटतं, मला खुशीची काही काळजी नाहीये? मी तिला तिथे शोधू शकत होतो. मी तिला तिथे शोधलं. मी तिच्याबद्दल माहिती काढण्यासाठी जे काही करू शकत होतो मी केलं, पण मला खुशी नाही भेटली. अमृता, नाही भेटली मला ती. ती अचानक अशी गायब झाली की कोणाला काही खबरच नाहीये. कोणत्याही डॉक्टरला माहीत नाही. कॅमेऱ्यात काहीही नाहीये. इनफॅक्ट ज्यावेळी खुशी गायब झाली त्यावेळीच तर रेकॉर्डिंगचं डिलीट करून टाकली गेली आहे. असं वाटतं की कोणाची ती नियोजित षडयंत्र आहे हे. कोणीतरी जाणून बुजून आपल्या खुशीला अपहरण केलं आहे. तिला किडनॅप केलं आहे अमृता. आपल्या खुशीला किडनॅप करून टाकलं आहे कोणीतरी. अभिषेकचं बोलणं ऐकून अमृताला चक्कर येऊ लागते. ती पडणारच असते की अभिषेक तिला आपल्या हातात पकडून घेतो. अमृता, सांभाळ स्वतःला. अमृता रडत म्हणाली, अभिषेक, मला माझी खुशी पाहिजे. कोणत्याही किमतीवर मला माझी खुशी पाहिजे. ती माझं आयुष्य आहे. मी तिच्याशिवाय जगू शकत नाही. मला माझी खुशी पाहिजे अभिषेक. अमृता जमिनीवर बसून जोरजोराने रडू लागते. अभिषेक अमृताला सांभाळतो. अमृता, धैर्य ठेव, सांभाळ स्वतःला. मला माहिती आहे तुला खुशीची खूप चिंता होत आहे. तिची चिंता मलाही होत आहे. पण अशा प्रकारे रडल्याने आपली खुशी आपल्याला भेटणार नाही. अमृता, आपल्याला तिला शोधायला लागेल. या गोष्टीचा शोध लावावा लागेल की आपली खुशी यावेळी कुठे आहे आणि कोणाजवळ आहे. अमृता अभिषेक सोबत रुग्णालयात जाते. ते दोघे आपला पूर्ण जीव लावून देतात, पण त्यांना खुशीबद्दल काहीही माहिती मिळत नाही. कोणताही सूत्र मिळत नाही की अचानक खुशी कुठे गेली आणि कोण तिला उचलून घेऊन गेला. अमृता तितकी तुटून विखरून जाते. ती गाडीत बसलेली होती. आता आपण काय करू अभिषेक? कुठे शोधू खुशीला? अभिषेकही खूप तणावात होता. त्याला समजत नव्हतं की आता पुढे काय करायचं आहे. रात्र खूपच झाली होती. अमृता थकून भागून घरी येते. अभिषेक तिला घरी सोडत होता. तेव्हाच अचानक अमृताच्या फोनवर कॉल येतो. अमृता तर या अवस्थेत नव्हती की फोन उचलू शकेल. पण अभिषेक अमृताचा फोन पाहतो तर त्याच्या स्क्रीनवर आकांक्षाचं नाव चमकत होतं. ही आकांक्षा तुला कॉल का करत आहे? अमृता जेव्हा आकांक्षाचं नाव ऐकते तर ती आपला फोन पाहते. खरोखरच आकांक्षा तिला कॉल करत होती. पण का? अमृता विचार करते की कदाचित सिद्धार्थला घेऊन काही वादविवाद करणार आहे. पण अमृताचं यावेळी वादविवाद करण्याची काही इच्छा नव्हती. तरीही ती आकांक्षाचा फोन उचलून घेते. आकांक्षा, मला कॉल करू नकोस. तुझी बकवास ऐकण्याच्या मनस्थितीत नाहीये मी यावेळी. अमृताचं बोलणं ऐकून समोरून आकांक्षा हसू लागते. अचानक आकांक्षाच्या अशा हसण्याने अमृता हैराण आणि गोंधळून जाते. ती गोंधळात अभिषेककडे पाहते. अभिषेक लगेच फोनला स्पीकरवर ठेवून देतो.
आकांक्षा हसत म्हणाली, काय झालं अमृता? काय झालं तुझ्या मनस्थितीला? खूप दुःखी दुःखी आवाज येत आहे. कोणत्याही गोष्टीबद्दल खूप काळजी आहेस की काही शोधत आहेस? एकदमच आकांक्षाचं बोलणं ऐकून अमृताचे कान उभे राहतात. एकदमच तिला अजीबशी भावना येऊ लागते. आकांक्षा हसत म्हणाली, काय झालं? काय विचार करत आहेस? जाणते, खूप चांगल्या प्रकारे जाणते की आज तू इतकी काळजी का करत आहेस. खूप चांगल्या प्रकारे जाणते की तुझी मनस्थिती का खराब आहे. आपल्या मुलीला शोधत आहेस ना? अचानक आकांक्षाचं बोलणं ऐकून तर अमृताच्या पायाखालची जमीनच सरकते. तिचे डोळे आश्चर्याने मोठे होतात. इथपर्यंत की अभिषेकही हैराण होऊन जातो. अमृता आकांक्षाला म्हणाली, तुला माझ्या मुलीबद्दल कसं माहिती? आकांक्षा पलंगावर बसलेली होती. ती खूप स्टाईलने म्हणाली, तू खूप मेहनत केली ना परत येण्यासाठी, सिद्धार्थच्या आयुष्यात येण्यासाठी, इथपर्यंत की त्या मुलीसाठी, पुन्हा गर्भवती होण्यासाठी आणि आमच्याकडून बदला घेण्यासाठी. पण काय झालं? काही नाही. तुझी एक कमजोर नब्ज माझ्या हाती लागून गेली. आता तू पहा की मी तुला कसं नाचवते. आकांक्षाचं हे बोलणं ऐकून अमृताच्या हृदय तर जसं थांबूनच जातं. अभिषेकही धक्काबक्का राहून जातो. आकांक्षा अमृताला म्हणाली, हो, तू बरोबर विचार करत आहेस. तुझी मुलगी यावेळी माझ्याकडे आहे, माझ्या ताब्यात आहे. अमृताच्या डोळ्यातून अश्रू टपकून जातात. माझी खुशी मला परत कर आकांक्षा, नाहीतर चांगलं होणार नाही. अमृताचं थंड आवाज ऐकून आकांक्षा आपले आयब्रोज वर उचलते. परत करू? ठीक आहे, परत करेन, पण तुला तिची किंमत मोजावी लागेल. इतक्या सहज मिळणार नाही. आकांक्षाचं बोलणं ऐकून अमृताचे भाव काळे होऊन जातात. बोल, काय किंमत आहे तुझी? तेव्हाच आकांक्षा अमृताला काहीतरी असं बोलते की अमृताच्या चेहऱ्याचा रंग पांढरा पडून जातो. सिद्धार्थ अमृताच्या घरात प्रवेश करतो. खूप रात्र झाली होती. तो घराच्या बाहेर येऊन बेल वाजवतो आणि दरवाजा उघडण्याची वाट पाहतो. तो अमृताला भेटण्यासाठी उत्सुक होत होता. तिला पाहण्यासाठी, तिला बाहूमध्ये भरण्यासाठी, तिच्यावर प्रेम करण्यासाठी उत्सुक होत होता. खूप वेळा वाट पाहूनही जेव्हा अमृता दरवाजा उघडत नाही तर सिद्धार्थ थोडा काळजीमध्ये येऊन जातो. ही अमृता दरवाजा का उघडत नाहीये? ती घरी तर आहे ना? सिद्धार्थ पुन्हा बेल वाजवतो, पण अजूनही अमृता दरवाजा उघडत नाही. सिद्धार्थ जेव्हा स्वतः दरवाजा उघडण्याचा प्रयत्न करतो तर थोडा हैराण होऊन जातो ही गोष्ट पाहून की अमृताने आज दरवाजा लॉक केला नाही. दरवाजा तर आधीपासूनच उघडा होता. ही गोष्ट आता सिद्धार्थला थोडी आणखीन चिंतेमध्ये टाकून देते. अमृता तर असं कधी करत नव्हती. ती दरवाजा कधीही उघडा सोडत नव्हती. तर आज हा दरवाजा उघडा कसा आहे? सिद्धार्थ घराच्या आतमध्ये चालल्या जातो. तिथे जाऊन तो चारही बाजूला नजर फिरवतो. घरी कुणी नव्हतं. प्रत्येक सामान आपल्या जागेवर ठेवलेलं होतं. सर्व काही ठीकठाक तर वाटत होतं. तेव्हा सिद्धार्थ वर अमृताच्या खोलीच्या दिशेने जातो. कदाचित अमृता खोलीत आहे, कारण अमृताच्या खोलीची लाईट चालू होती. सिद्धार्थ खोलीच्या बाहेर पोहोचून जेव्हा दरवाजा उघडतो तर अचानक शॉक होऊन जातो. डोळे मोठे होतात आणि पावले तिथेच थांबून जातात. सिद्धार्थच्या समोर काही असं दृश्य होतं ज्याला पाहून सिद्धार्थचं शरीर आगमध्ये जळून लागतं. तो शॉक होता, खूप जास्त शॉक, कारण तो जे आपल्या डोळ्याच्या समोर पाहत होता ते त्याने कधी अपेक्षाही केली नव्हती. अमृता! सिद्धार्थ जोरदार ओरडून बोलला. त्याच्या डोळ्याच्या ठीक समोर अमृता पलंगावर अभिषेक सोबत होती. दोघेही अशा हालतीत होते ज्याला पाहून बिलकुलही सांगितलं जाऊ शकतं की ते लोक काय करत असतील. सिद्धार्थ जेव्हा अमृताला एका अनोळखी माणसाच्या बाहूमध्ये तिच्या पलंगावर पाहतो तर त्याच्या रागाचा ठिकाणा राहत नाही. अमृता आणि अभिषेक सिद्धार्थकडे पाहतात. सिद्धार्थला पाहून अमृता खूप जास्त हैराण होण्याचं नाटक करते. सिद्धार्थ, तू इथे? ती एकदमच आपल्या शरीरावर कपड्याने झाकून उभी होऊन जाते. तसं तर तिच्या शरीरावर काही कपडे अजूनही होते. सिद्धार्थ रागाने उकळत अमृताला बोलला, हे सर्व काय आहे अमृता? सिद्धार्थच्या तर गळ्यातून शब्दच बाहेर निघत नव्हते. अमृता सिद्धार्थला म्हणाली, हा तर ॲक्च्युली अभिषेक इथे सॉरी बोलण्यासाठी आला होता, तर आपल्या दोघांच्या मध्ये पुन्हा पॅचअप होऊन गेला. अमृताने ही गोष्ट इतकी सामान्यपणे म्हटली की सिद्धार्थला आपल्या कानावर विश्वास बसला नाही की कोणी इतका निर्लज्ज अखेरीस कसा होऊ शकतो. सिद्धार्थ रागाने आपल्या मुठींना जोरदार घट्ट करून घेतो. तू तू माझ्यासोबत इतका मोठा धोका केला, तुला लाज नाही आली अमृता? यावर अमृता आपले डोळे फिरवत म्हणाले, कम ऑन सिद्धार्थ, यात लाजायची कोणती गोष्ट आहे? पहा, मी तुझ्यावर काही प्रेम वगैरे करत नाही. मला तू आकर्षक वाटलास, चांगला वाटलास, तुझ्यासोबत मी संबंध करू इच्छित होते, म्हणून मी तुला माझ्याकडे आकर्षित केलं. आता माझं मन भरलं आहे तुझ्याकडून. आता मी आयुष्यभर तर तुला चिटकून राहू शकत नाही ना? तसंही एका माणसात माझं मन लागत नाही. जेव्हा माझं मन भरून जातं तर मी त्याला बाजूला करून देते, जसं की यावेळी तुला करून टाकलं. सिद्धार्थ खूप जास्त रागाने उकळून जातो. त्याचं मन तर करत होतं की जोरदार एक चापट गालावर जडून द्यावी. ती निर्लज्जासारखी तिथे उभी काहीही बडबडत होती. तू खरोखरच खूप घसरलेली आणि घटिया बाई आहेस. I hate you, I hate you. Siddharth रागाने जोरदार ओरडत आणि समोर ठेवलेलं काही सामान जमिनीवर पाडून देतो. त्यानंतर रागाने उकळत तिथून चालल्या जातो. त्याच्या जाताच अमृता तुटून विखरून जाते. तिच्या डोळ्यातून अश्रू येऊन जातात. ती गुडघ्यावर जमिनीवर पडून जाते आणि अभिषेक तुरंत येऊन तिला सांभाळतो. अमृता सांभाळ. अमृता जसं तसं करून स्वतःला सांभाळते आणि टेबलमधून आपला फोन उचलून त्याला कानाला लावते. आता तर सर्व काही ऐकून घेतलं ना तू आपल्या कानांनी? आता तर तुला विश्वास बसला ना? आता तर मला माझी मुलगी परत कर. आकांक्षा दुसऱ्या बाजूला फोनवर होती. तिच्या चेहऱ्यावर एक लढाई जिंकल्यासारखे हसू होतं.
ती पलंगावर खूपच शांततेत झोपून पडली होती आणि हे सर्व ऐकत होती. जेव्हा तिने सिद्धार्थचा रागाने भरलेला आवाज ऐकला तर तिला इतकी मजा येत होती की विचारू नका. आकांक्षा अमृताला म्हणाली, खूपच चांगलं, खूपच चांगलं काम केलं आहे तू. I am impressed. Amruta रागाने आपले दात चावू लागते. मी म्हटलं मला माझी मुलगी परत कर. जर तिला जरासुद्धा खरचटलं तर तुला अंदाजही नाही की मी तुझ्यासोबत काय काय करू शकते. मला फक्त माझी मुलगी पाहिजे. तिच्यासाठी मी जीवही देऊ शकते आणि घेऊही शकते. आकांक्षाने हसत म्हटलं, इतकी उत्सुक का होत आहेस? माझा विश्वास मान. माझ्याकडे तुझी मुलगी बिलकुल सुरक्षित आहे आणि खूप आनंदीही. इनफॅक्ट ती तर तुझी आठवणही करत नाही. आकांक्षाचं बोलणं ऐकून अमृताचा राग वाढत जात होता. आकांक्षा अमृताला म्हणाली, तुला तुझी मुलगी मिळून जाईल, पण कधी मिळेल हे मी ठरवेन. तू माझं खूप डोकं खराब केलं आहे अमृता. इतक्या सहज तर मी तुला जाऊ देणार नाही. खूप कष्टाने तुझी मान माझ्या हातात आली आहे. आता तर माझं जितकं मन करेल मी तुझ्यासोबत खेळेन आणि आपल्या मनाला शांतता देईन. अमृता आपल्या रागाला नियंत्रित करत थोडी विनंतीच्या स्वरात म्हणाली, आकांक्षा प्लीज प्लीज खुशीला मला देऊन दे. ती आजारी आहे, तिला उपचाराची गरज आहे. मी तुझ्या पुढे हात जोडते, प्लीज तिला मला देऊन दे. आकांक्षा काहीतरी विचार करत म्हणाली, ठीक आहे, मी तुझ्यावर थोडी दया खाऊन घेते. मी तुझ्यासारखी दगडाची हृदयाची नाही ना. मी तुला उद्या एक पत्ता SMS करीन. जर आपली मुलगी पाहिजे तर त्या पत्त्यावर पोहोचून जा, तेही एकटी. हे बोलून आकांक्षा फोन कट करून देते. अभिषेक अमृताला सांभाळत बोलला, अमृता काय तुला खरंच वाटतं की आपण ठीक करत आहोत? आकांक्षाला इच्छा आहे की तू सिद्धार्थच्या आयुष्यातून चालल्या जावी. इतकंच नाही तर सिद्धार्थच्या मनात आपल्यासाठी द्वेष सुद्धा निर्माण करावा. असं तर तू सिद्धार्थपासून आणखीही जास्त दूर होऊन जाशील. मला वाटतं की आपल्याला सिद्धार्थला सर्व सत्य सांगून टाकलं पाहिजे. आपण खुशीला शोधून घेऊ. अमृता रडत म्हणाली, नाही अभिषेक, मी असं करू शकत नाही. जर मी असं करण्याचा विचारही केला तर माहीत नाही ती माझ्या खुशीसोबत काय करेल. मला माझी मुलगी पाहिजे कोणत्याही परिस्थितीत आणि त्यासाठी मी काहीही करू शकते. कदाचित माझं आणि सिद्धार्थचं सोबत असणं आपल्या दैवाला मान्य नाही. म्हणूनच तर वारंवार भेटूनही आपण एकमेकांपासून दूर होऊन जातो. अमृता फुटून फुटून रडू लागते. अभिषेक तिला छातीशी लावून शांत करू लागतो. त्यालाही खुशीची खूप जास्त चिंता होत होती. सिद्धार्थ घरी पोहोचतो. तो रागाने उकळत होता. त्याच्या डोळ्यात आग निघत होती. वारंवार त्याच्या डोळ्याच्या समोर अमृता आणि अभिषेकची ती हालत, त्याच्यासोबत एका पलंगावर असं सर्व काही आठवत होतं जे त्याला आणखीनही जास्त वेडं बनवत होतं. सिद्धार्थ आपल्या खोलीत येतो, जिथे आकांक्षा त्याची वाट पाहत होती. ती जाणत होती की सिद्धार्थ सरळ इथेच येईल. सिद्धार्थ रागात होता आणि ती त्याच्या रागाचं कारणही खूप चांगल्या प्रकारे समजू शकत होती. पण तरीही अनोळखी असण्याचं नाटक करत म्हणाली, काय झालं सिद्धार्थ? तू थोडा काळजीत दिसत आहेस. सिद्धार्थ पलंगावर बसून जातो.
आपल्या हातांना आपसात चोळू लागतो. आपल्या बोटांना एकमेकांत फसून घेतो. असं तो नेहमी राग आल्यावर करतो, कारण त्याला खूप जास्त राग येत होता. आकांक्षा सिद्धार्थजवळ बसते आणि त्याच्या खांद्याला प्रेमाने सहलावू लागते. काय झालं सिद्धार्थ, तुझी तब्येत तर ठीक आहे ना? सिद्धार्थ हलकासा आपलं डोके हलवून बोलला, हो, मी ठीक आहे. मला खूप झोप येत आहे. मी झोपायला जात आहे. सिद्धार्थ आपले कपडे घेऊन बाथरूममध्ये जातो. बदलतो आणि सरळ पलंगावर येऊन झोपून जातो. तो डोळे बंद करून झोपण्याचा प्रयत्न करतो, पण डोळे बंद करताच त्याला वारंवार अमृता आणि अभिषेक एकत्र दिसून येत होते, जे त्याला आणखीनही जास्त अस्वस्थ करू लागतात. सिद्धार्थच्या छातीत दुखू लागतं. तो आपल्या मनातल्या मनात विचार करतो, का अखेरीस का केलं तू माझ्यासोबत असं अमृता? मी तुला कधीही माफ करणार नाही, कधीही नाही. आकांक्षा त्याच्या बाजूला झोपून जाते. आकांक्षाच्या चेहऱ्यावर एक शैतानी हसू होतं. मोठी आली होती आमच्याकडून आपला बदला घेणारी. आता स्वतः आपलं सर्व काही गमावून बसेल. अमृता, खूप मोठी चूक केली मला टक्कर देऊन. आता तुला उद्या माहीत पडेल की आकांक्षा कोणत्या अडचणीचं नाव आहे. पुढच्या रात्री अमृता त्या जाग्यावर पोहोचते जिथे आकांक्षाने तिला बोलावलं होतं. तो एक मोकळा खाली पडलेला गोदाम होता. आकांक्षाने खास करून अमृताला म्हटलं होतं की ती तिथे एकटी यावी. तिला कोणालाही सोबत आणायची गरज नाहीये. आणि जसं की आकांक्षा म्हटलं, अमृता तिथे बिलकुल एकटी जाते. आपल्या मुलीसाठी ती काहीही करण्यासाठी तयार होती. ती जाणत होती की एकटी येणं इथे तिचं ठीक नाहीये, पण ती आपल्या मुलीच्या आयुष्याचा धोका बिलकुल घेऊ शकत नव्हती. तिला माहिती होतं की आकांक्षा ज्या प्रकारे बाई आहे इतक्या सहज तर तिला सोडणार नाही. नक्कीच तिने काही धोकादायक योजना केली आहे. तिथे पोहोचून अमृता पाहते की तिथे कोणीही नाहीये, तर ती आवाज देते, आकांक्षा, मी तुझ्या सांगितलेल्या जागेवर येऊन चुकली आहे. कुठे आहेस तू? मला माझी मुलगी परत कर. अमृता चारही बाजूला नजर फिरवून पाहते, तेव्हाच तिला एका मुलीच्या रडण्याचा आवाज ऐकू येतो. त्या मुलीच्या रडण्याच्या आवाजाने ती ओळखते की तो आवाज खुशीचा आहे आणि तिचं मन अस्वस्थ होऊन उठतं. खुशी, माझी मुलगी. ती चारही बाजूला नजर फिरवते, पण तिथे तिला कुणी दिसत नाही. अमृता ओरडून म्हणाली, आकांक्षा, कुठे आहेस तू? बाहेर ये. मला माझी मुलगी परत कर. तू जसं म्हटलं होतं मी तसं करून टाकलं आता. मला माझी खुशी परत कर. तेव्हाच हातात एक छोटीशी रडणारी मुलगी येऊन आकांक्षा तिथे अमृताच्या समोर येते. अमृता जशी आकांक्षाला पाहते तर तिची नजर तिच्या हातात छोट्या राजकुमारीवर पडते. तिची राजकुमारी, तिची खुशी, जी सतत रडत होती. आपल्या मुलीला या प्रकारे रडताना पाहून अमृताचं मन तडफडू लागतं. खुशी, माझी मुलगी. ती धावत खुशीजवळ येऊ लागते, पण काही लोक अमृताला मध्येच पकडून घेतात. अमृता हैराण होऊन जाते. ती त्यांच्या हाताला झटपटू लागते. हे सर्व काय होत आहे? सोडा मला. आकांक्षा, तू मला म्हटलं होतं की तुला माझी मुलगी परत करशील. हे ऐकून आकांक्षा जोरजोराने हसू लागते. तेव्हाच तिथे शुभांगी सुद्धा येऊन जाते. अमृताला याच गोष्टीची अपेक्षा होती. आकांक्षा शुभांगीकडे पाहून म्हणाली, पहा ना सासूबाई, जसं पाण्याशिवाय मासा तडफडतो तशी आपल्या मुलीशिवाय कशी तडफडत आहे ही.
खूप मजा येत आहे हिला असं तडपताना पाहून शुभांगी सुद्धा शैतानी हास्यासोबत म्हणाले, बिलकुल ही तडफडत तर काहीच नाहीये, हिला तर खूप जास्त तडफडावं लागेल. आपल्या आयुष्याला जी हिने नरक बनवलं आहे त्याचा हिशोबही हिला चुकवावा लागेल. अमृता गुंडांच्या हातात झटपटत म्हणाली, तुम्ही लोकांना जे करायचंय माझ्यासोबत करा, माझ्या मुलीला सोडून द्या. तिने काय बिघडवलं आहे तुमचं? ती छोटीशी मुलगी आहे. त्यानंतर अमृता शुभांगीकडे पाहून म्हणाले, आणि तुम्ही इतक्या दगडाच्या मनाच्या कशा होऊ शकता? हे तुमचं रक्त आहे, ही तुमची नात आहे. हे ऐकून शुभांगी सुद्धा हसू लागते. नात माय फूट. जेव्हा मी तुला माझी सून मानत नाही तर हिला माझी नात का मानू? तुम्ही दोघीही माझ्यासाठी कचऱ्यापेक्षा जास्त काहीच नाहीये, काहीच नाही. आज तुला खूप मोठी किंमत चुकवायची आहे, तर तयार होऊन जा अमृता देशमुख. भाग 36 येतोय धडधड वाढवायला. थरार, इमोशन आणि जबरदस्त ट्विस्टची तयारी ठेवा. बघायलाच हवा असा भाग. चुकवू नका. सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करून तुमची प्रतिक्रिया नक्की सांगा.